एक शिवभक्त आहेत, पंढरपूरमध्ये राहतात, पण श्री विठ्ठलाची भक्ती करत नाहीत, श्री विठ्ठलाला मानत नाहीत. पण पहा ना, देवाची करणी आणि नारळात मध्ये पाणी. हा विश्वाचा मालक, ब्रह्मांडाचा चालक भगवान पांडुरंग परमात्मा दौलताबादच्या सावकाराला पावले. पंढरपूर सोडलं आणि दौलताबादला गेला हा पांडुरंग परमात्मा. का? सावकाराला नवस केला होता, देवा मला मुलगा होऊ दे, सोन्याचा करगुटा तुला अर्पण करल. आणि खरंच ना, बरेच काही दिवस गेले आणि पुढे जाऊन सावकाराला मुलगा झाला. सावकाराला मुलगा झाला, मुलगा झाला, साऱ्या गावामध्ये बातमी, सावकाराला एवढा आनंद. आपल्या घरामध्ये सुद्धा छोटं लेकरू आलं की किती आनंद होतो. एवढा सावकाराला आनंद झाला, पण सावकाराला नवस आठवला, अरे मी तर नवस केला होता देवाला, मला मुलगा होऊ दे, सोन्याचा करगुटा तुला अर्पण करेल. मुलगा झाला, काही दिवस सावकाराच्या आनंदामध्ये गेले, पण सावकारानं विचार केला आता आपल्याला नवस पूर्ण करावा लागेल. म्हणून सावकार पंढरपूरला आला. सावकार बुवा पंढरपूरला आले. आता पंढरपूरमध्ये सोनाऱ्यांची काही कमी नाही, सोनार मामांची. विचारलं म्हणे, या पंढरपूरमध्ये कुणी चांगला सोनार आहे का? कुणीतरी म्हटलं हो, नरहरी नावाचे सुंदर सोनार आहेत, काय असेल ते तुम्ही त्यांच्याकडून बनवून घ्या, सुंदर पद्धतीचं तुमची ते सोनं बनवून देतील ते. म्हणे कुठं राहतात? कुणीतरी म्हटलं या या गल्लीचा पहिलं दुकान नरहरी महाराजांचं. आले, दरवाजा वाजवला, म्हणे नरहरीजी तुम्हीच आहात का? म्हणे हो, माझंच नाव नरहरी. काय काम आहे? सांगितलं या विठ्ठलाला सोन्याचा करगुटा बनवायचाय, नवस पूर्ण करायचाय. नरहरीजी म्हटले ठीक आहे, एक काम करा, तुम्ही माप घेऊन या, पाहिजे तसं सोन्याचा गरगुटा बनवून देतो. सावकार म्हटले नरहरीजींना की मला काय माप घेता येणार नाही, एक काम करा ना, तुम्ही सोनार आहात, तुम्ही माझ्यासोबत चाला. नरहरीजी म्हटले नाही नाही, मी शिवभक्त आहे, शिवभक्त आहे मी, आणि श्री विठ्ठलाचं तोंड सुद्धा पाहत नाही, त्याची भक्ती सुद्धा करत नाही.
विठ्ठलाच्या मंदिरामध्ये मी येऊ शकत नाही, मी शिवभक्त आहे, तुम्हीच जा माप घेऊन या. सावकार म्हटला काय विचित्र माणूस आहे, पंढरपूरमध्ये राहते विठ्ठलाला मानायला तयार नाही. असं म्हणून सावकार आले राऊळामध्ये, पण त्या अगोदर चंद्रभागेचं स्नान केलं, दर्शन घ्यायचे म्हणून रांगेमध्ये उभे राहिले. आता भगवंताचं दर्शन घ्यायचंय, जगाचा मालक, विश्वाचा मालक पांडुरंग परमात्मा समोर उभा आहे. नरहरीजींनी भगवंताचं माप घेतलं आणि ते घेतलेलं माप घेऊन नरहरीजींकडे आले सावकार. माप दिलं, एवढा सुंदर सोन्याचा करगुटा तयार केला. तो सोन्याचा करगुटा पाहिला, सावकाराला खूपच आनंद झाला. तो सोन्याचा करगुटा घेतला, पुन्हा चंद्रभागेचं स्नान केलं, राऊळामध्ये गेले. आता तो सोन्याचा करगुटा देवाला घालणार, पण पहा ना, जसा घातला तो गळूनच गेला. सावकार म्हटलं अरे रे रे, हा तर खूपच मोठा झाला, आणखीन छोटा केला पाहिजे. पुन्हा आले, नरहरीजी खूप मोठा झालाय, छोटा बनवून द्या. थोडंसं आखूड केलं त्याला. पुन्हा राऊळामध्ये आले, भगवंताला करगुटा घातला पण येतच नव्हता. अरे रे रे, हा तर फारच छोटा झाला, आणखीन थोडा मोठा पाहिजे. पुन्हा नरहरीजी, नरहरीजी हा तर खूपच छोटा झाला, थोडा मोठा बनवा. आणखीन बोटभर वाढवलं. पुन्हा राऊळामध्ये घातला, गळून गेला. अरे रे, हा तर गळून गेला. असं एक वेळा नाही, दोन वेळा नाही, चार पाच वेळा असं घडलं. सावकाराचे पाय थकून गेले, पाय सुजले वो. सावकार म्हटले, नरहरीजी एक काम करा, मला काय व्यवस्थित माप घेता येत नाही, तुम्हीच माझ्यासोबत चला आणि माप घ्या. शिव महापुराण सांगते कधीच ईश्वराचं माप घ्यायला जायचं नाही, कारण त्याचं माप आजपर्यंत कुणालाच घेता आलेलं नाहीये. भक्तीची या मापे मोजितो अनंता, इतराने तत्वता न मोजता. ईश्वराचं माप कधीच मोजायला जायचं नाही. एकदा प्रसंग असा घडला होता, आता विषय निघाला म्हणून सांगते, प्रमाणे म्हणून सांगते. यशोदा मैया सुद्धा भगवंताला दोरीमध्ये बांध बांधत होती, पण यशोदा मैयाच्या हातामध्ये जी दोरी होती ना, त्या दोरीमध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा बांधल्याच जात नव्हते.
भगवान म्हटले, मैया माझ्या हातातली दोरी घेऊन या दोरीमध्ये मला बांध. यशोदा मैया म्हणतात, का रे कृष्णा, माझ्या हातातली दोरी तुझ्या दोरीपेक्षा मोठी आहे, तरी सुद्धा तू बांधल्या जात नाही. नाही मैया, एकदा प्रयोग करून बघ. आणि खरंच यशोदा मैयाच्या हातामध्ये मोठी दोरी होती, ती बाजूला ठेवली, कृष्णाच्या हातातली छोटी दोरी घेतली, त्या दोरीमध्ये जगाच्या मालकाला बांधलं तर सहज बांधल्या गेला भगवान. यशोदा मैयानं विचारलं, का रे कृष्णा, माझी दोरी तुझ्या दोरीपेक्षा मोठी आहे, तरी सुद्धा तू त्याच्यात मध्ये बांधला गेला नाही, मग या दोरीमध्ये कसा बांधला गेला? तर भगवंतानं दिलेलं उत्तर ऐका. भगवान म्हणतात, मैया ज्या दोरीमध्ये तुम्हाला बांधलं ना, तर ती दोरी म्हणजे राधेची दोरी आहे, म्हणून मी त्या दोरीमध्ये सहज बांधलो गेलो. याचा अर्थ काय? भगवंताला बांधता येतं पण भक्तीच्या जोरावर, दुसरं काही नाही लागत. कधीच भगवंताचं माप घ्यायला जायचं नाही. सावकार म्हटले, तुम्ही माझ्यासोबत चला आणि देवाचं माप घ्या, मला काय व्यवस्थित माप घेता येत नाही. नाही नाही म्हणे, मी आजपर्यंत कधी पांडुरंगाचं तोंडच पाहिलं नाही, कधी मंदिर कसं असतं हेच पाहिलं नाही. सावकार म्हटले, एक काम करा, एवढ्या दिवसातून मला मुलगा झालाय, मला नवस पूर्ण करायचे, परत मला माझ्या घरी जायचंय, एक काम करू आपण, तुम्ही शिवभक्त आहात ना, आपण तुमच्या डोळ्याला पट्टी बांधू, तुम्ही मंदिरामध्ये चला, माप घ्या, करगोटा बनवून द्या, मी अर्पण करतो, माझ्या गावी निघून जातो. पटलं. नरहरीजींना मंदिरामध्ये घेऊन आले, राऊळामध्ये. डोळ्याला पट्टी बांधलेली आहे, डोळ्याला पट्टी बांधलेली, आणि जसा मूर्ती मूर्तीला स्पर्श केला तर पांडुरंगाची मूर्ती नाही तर शंकराची मूर्ती जाणवली. गळ्यामध्ये साप आहे, माथ्यावरती गंगा आहे, मस्तकावर गंगा आहे, माथ्यावर चंद्र आहे. सगळं स्वरूप शिवजींचं, महादेवाचं स्वरूप जाणवलं. नरहरीजी म्हटले, सावकार बुवा हा तर माझा महादेव आहे, डोळे उघडा, पट्टी खोला, पट्टी खोला. पट्टी खोली, पांडुरंग बंद करा, बंद करा, माझा महादेव नाहीये, विठ्ठल आहे, विठ्ठल आहे. डोळे डोळेला पट्टी बांधली, जसा मूर्तीला स्पर्श, अरे हा तर माझा महादेव आहे, पट्टी खोला, पट्टी खोला, पट्टी खोली, विठ्ठल, अरे विठ्ठल विठ्ठल, बंद करा, बंद करा. पुन्हा डोळ्याला पट्टी, हात लावला, महादेव महादेव, उघडा पटकन, उघडा पटकन, उघडा, पट्टी खोली, अरे विठ्ठल विठ्ठल, बंद करा, बंद करा, उघडा, बंद करा, उघडा, बंद करा. असं अनेक वेळा झालं.
असं जेव्हा अनेक वेळा घडलं ना, तेव्हा नरहरीजींच्या लक्षात आलं, अरे शिव आणि विष्णू दोघं वेगळे, दोघं एकच आहेत. त्या दिवसापासून एवढी भक्ती केली, एवढी भक्ती केली, काकड्यामध्ये सुद्धा वर्णन केलंय, भजनामध्ये सुद्धा सांगितलंय संतांनी, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार,
देवा तुझा मी सोना, देवा तुझा मी सोना, तुझ्या नामाचा व्यवहार, तुझ्या नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोना, देवा तुझा मी सोना, देवा तुझा मी सोना,
देवा तुझा मी सोना, देवा तुझा मी सोना, देवा तुझा मी सोना,
सोना.
तुझ्या नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, तुझ्या नामाचा व्यवहार. एवढी भक्ती केली, एवढी भक्ती केली की नाव जगविख्यात झालं. आणि ठरवलं आजपासून दोन्ही देवांची पूजा करायची, दोन्ही देवांमध्ये भेद करायचा नाही. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, जेव्हा जेव्हा आपण कोणत्याही देवाची पूजा करतो ना, अजिबात असं म्हणायचं नाही हा देव वेगळा तो देव वेगळा. भगवंता भगवंताचे अनेक रूप आहेत, पण तत्व मात्र एकच आहे.
नाम म्हणे शिव विष्णू एक रूप, नाम म्हणे शिव विष्णू एक रूप, नाम म्हणे शिव विष्णू एक रूप, नाम म्हणे शिव विष्णू एक रूप,
नाम म्हणे शिव विष्णू एक नाम म्हणे शिव विष्णू एक रूप, नाम म्हणे शिव विष्णू एक रूप, नाम म्हणे शिव विष्णू एक रूप.
ताराया मुप अवतारा, ताराया मुप अवतारा, ताराया मुप अवतारा, ताराया मुप अवतारा. नाम म्हणे शिव विष्णू एक रूप, नाम म्हणे शिव विष्णू एक रूप, नाम म्हणे शिव विष्णू एक रूप, नाम म्हणे शिव विष्णू एक रूप,
नाम म्हणे शिव विष्णू एक रूप, नाम म्हणे शिव विष्णू एक रूप, नाम म्हणे शिव विष्णू एक रूप, नाम म्हणे शिव विष्णू एक रूप.
एक रूप.
नामा म्हणे शिव विष्णू एक रूप, दोन्ही वेगळे नाही आहेत. म्हणून कधीच देवांमध्ये भेद करायचा नाही. तर शिवलिंगाची पूजा कशी केली पाहिजे ते मी काल सगळ्यांना सांगितलेलं आहे, जरी तुम्हाला माहिती होतं तरी पण. पुढे भगवान भोलेनाथ यांच्या शिवलिंगाचे प्रकार सांगितले जातात. तसे तर प्रामुख्याने पाच शिवलिंग आहेत. ते कोणते? पहिलं आहे स्वयंभू शिवलिंग, बिंदू शिवलिंग, प्रतिष्ठित शिवलिंग, चर शिवलिंग आणि पाचवा आहे गुरु शिवलिंग. तर हे प्रामुख्यानं असणारे पाच शिवलिंगाचे प्रकार. मग स्वयंभू शिवलिंग म्हणजे काय? नाही घडविला नाही बैसविला, जे पृथ्वीतून पृथ्वीच्या भूगर्भातून जे आपोआप प्रगट होतात त्यांना स्वयंभू शिवलिंग असे म्हणतात. आणि शिवपुराण सांगतंय स्वयंभू शिवलिंगाची पूजा केल्यानंतर माणसाला ज्ञानाची प्राप्ती होती. कारण या समाजामध्ये आज जर माणसाकडे काय पाहिजे असेल तर ते ज्ञान पाहिजे. एखाद्या माणसाकडे ज्ञान नसू द्या, शून्य एवढी किंमत सुद्धा नाही त्याला. समाजामध्ये ज्ञानीच माणसाला किंमत आहे. म्हणून ज्ञान जर पाहिजे असेल तर स्वयंभू शिवलिंगाची पूजा करा.
कारण शिवपुराण सांगतंय स्वयंभू शिवलिंगाची पूजा केल्यानंतर ज्ञानाची प्राप्ती होतेच होते, पण एकदा का माणसाला ज्ञानाची प्राप्ती झाली की माणूस हा सुखदुःखाच्या पलीकडे जातो. का? ज्ञानी माणसाला समजतं, लक्षात येतं की बाबा भलेही एखादा ज्ञानी माणूस असेल, उदाहरणार्थ एखादा ज्ञानी माणूस असेल आणि त्याला त्याच्या शेतामध्ये फक्त पन्नास क्विंटल कापूस झाला आणि शेजाऱ्याला शंभर क्विंटल कापूस झाला, जो ज्ञानी माणूस आहे तो विचार करेल, अरे पुढच्या वर्षी आपल्याला शंभर क्विंटल कापूस झाला पाहिजे, याच्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करू. म्हणजे ज्ञानी माणसाचं लक्षण आहे. पण जो माणूस अज्ञानी आहे, शेजाऱ्याचा शंभर क्विंटल कापूस पाहिला की हे जाऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतंय, जागेवरच अटॅक येतोय. का? त्याला तेवढा झाला आणि मला एवढाच झाला. म्हणजे हे अज्ञानी माणसाचं लक्षण आहे. पण हा एकदा का ज्ञान प्राप्त झालं की माणूस स्वतःच्या मनाला समजावून सांगतो, अरे काही हरकत नाही, या वर्षी या माणसाला एवढे पैसे झाले ना, पुढच्या वर्षी आपण जास्त शेती करून जास्त याच्यापेक्षा पैसे कमवू. हे ज्ञानी माणसाचं लक्षण आहे. थोडंसं असं जड जात असेल, एक भजन आहे, त्या भजनामध्ये एक उल्लेख केलेला आहे. चार प्रश्न आहेत. जल से पतला कौन है, जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन अगन से तेज है, कौन काजल से कारी, रंग दे चुनरिया श्याम पिया मोहे, रंग दे चुनरिया श्याम पिया मोहे, रंग दे चुनरिया,
रंग दे चुनरिया श्याम,
रंग दे चुनरिया, हो रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया, रंग दे
रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया,
रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया,
रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया,
रंग दे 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 चुनरिया श्याम पिया मोहे, रंग दे चुनरिया श्याम पिया मोहे रंग दे चुनरिया.
श्याम पिया मोरे रंग दे चुनरिया, श्याम पिया मोरे रंग दे चुनरिया, श्याम पिया मोरे रंग दे चुनरिया.